खरं तर आजच्या जागतिक आदिवासी दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा, सदिच्छा या सर्व आदिवासी बांधवांना देऊन आलो. आणि येताना मगाशी इलेक्ट्रॉनिक मीडियाने प्रश्न विचारला, नेमका कुठे होतात? आणि तेव्हा मी सांगितलं की घोडेगावला शुभेच्छा देऊन उतरत असताना माननीय मंत्री महोदयांना भेटलो. आणि त्यानंतर इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या पत्रकारांनी निकम साहेब घायघाईने विचारलं, व्हिडिओ काढला का? हा व्हिडिओ काढत असताना मला खरंच एक मनात प्रश्न आला. म्हणजे एक नाटक आहे, कसं आहे, आंबेगावात जयंत पाटील साहेब आमच्यावर फार मस्त टीका झाली होती लोकसभा निवडणुकीच्या वेळी. आता सांगितलं त्यांनीच होतं सेलिब्रिटी आहे, सांगितलं त्यांनीच होतं अभिनेता शंकरदादा अभिनेता पाहिजे का नेता पाहिजे. आणि मग मला प्रश्न आठवला आणि तेव्हा आठवलं अश्रूंची झाली फुले नाटकातला एक डायलॉग आठवला. आता घोडेगावातच आठवला. अश्रूंची झाली फुले नाटकात एक डायलॉग आहे, म्हणजे हिरो त्याच्या शिक्षकांना, त्याला ज्यांना ते गुरुतुल्य मानतो त्यांना भेटतो. जेव्हा प्रभाकर पणशीकर आणि डॉक्टर काशीनाथ घाणेकर यांचा तो शेवटचा संवाद असायचा आणि त्यावेळी ज्या शिक्षकांनी एका वेगळ्या मार्गावरून सन्मार्गावर आणलं तोच शिक्षक जेव्हा भ्रष्ट होतो तेव्हा नायक त्या शिक्षकाला विचारतो, मातीत मिसळण्यापेक्षा तुम्ही भ्रष्ट होणं पत्करलं आणि जर भ्रष्टच व्हायचं होतं तर माझ्यासारख्या माणसात नसलेल्या माणसाला माणसात तरी का आणलं सर? असा डायलॉग आठवल्यानंतर मला असं वाटलं की कदाचित अनेकांच्या मनात, देवदत्त निकमांसारख्या अनेकांच्या मनात ही भावना असेल, संघर्षाची वाट निवडण्यापेक्षा गद्दार म्हणूनच घ्यायचं होतं. संघर्षाची वाट निवडण्यापेक्षा जर गद्दार म्हणूनच घ्यायचं होतं तर अनेकांच्या मनात सुसंस्कृत राजकारणाचं स्वप्न आधी कशाला पेरलंच? काय म्हणायचं ते तुम्ही म्हणा. पण हा एक महत्वाचा प्रश्न आहे, कारण महाराष्ट्राच्या राजकारणात मगाच्या अनिल बाबूंनी जे सांगितलं ते महाराष्ट्राच्या राजकारणात आज येताना म्हाळुंगे पडवळला हुतात्मा बाबू गेनूंच्या स्मारकाला अभिवादन करून आलो. पण महाराष्ट्राच्या राजकारणात काय झालं की ज्या हुतात्मा बाबू गेनूंनी परदेशी कपड्याच्या ट्रक समोर स्वतःला झोकून देऊन जीवाचं बलिदान दिलं तेव्हा परदेशी कपडे होते. आता मात्र स्वार्थाच्या ट्रक खाली निष्ठेचं बलिदान दिलं गेलं. हे गेले दोन अडीच वर्ष महाराष्ट्र बघतोय आणि महाराष्ट्र हे सगळं बघत असताना आज महा विकास आघाडीच्या माध्यमातून, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या माध्यमातून शिवस्वराज्य यात्रेची सुरुवात करत असताना आजचा दिवस निवडण्याचं फार महत्वाचं कारण होतं की नऊ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस रोजी जुलमी इंग्रज सत्तेला सांगितलं होतं चले जाओ. त्याच पद्धतीनं जे महायुती सरकार शेतकऱ्यांचा विचार करत नाही, जे महायुती सरकार युवकांचा विचार करत नाही, जे महायुती सरकार सर्वसामान्य मराठी माणसाचा स्वाभिमान जपत नाही, त्या महायुतीच्या सरकारला चले जाओ सांगण्याची वेळ आलेली आहे आणि त्यासाठी हा आजचा दिवस निवडला. मला काही पत्रकारांनी विचारलं की काही लोक महाजनादेश म्हणतात, काही लोक जनसन्मान म्हणतात, असं असताना तुम्ही शिवस्वराज्य का म्हणता? म्हटलं कारण महाराष्ट्राच्या मातीला याची वेळ आहे, याची गरज आहे, या शिवस्वराज्याची गरज आहे. शिवस्वराज्याची गरज का आहे तर ते रयतेचं राज्य आहे, ते माता भगिनींच्या संरक्षणाचं राज्य आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये एक दंडक होता, एक नियम होता जो अनेक महाराष्ट्रातल्या राजकीय बाबतीत लागू होतो. स्वराज्यामधला एक नियम होता, कालच्या पुण्याईवर आजचा दिवस स्वराज्यात उगवत नव्हता. आजचा दिवस आजच्या मनगटातल्या ताकदीवर आणि उरातल्या हिमतीवर करायचा होता. त्यामुळे कालच्या पुण्याईवर जर कुणाचे दिवस उगवायची इच्छा असेल तर शिवस्वराज्यामध्ये त्याला थारा नाही, हे सांगण्यासाठी खरं तर ही शिवस्वराज्य यात्रा. कारण आपण बघितलं, देशाचा अर्थसंकल्प सादर झाला जेव्हा दोन अडीच वर्षांपूर्वी एक भूमिका घेतली गेली, गेल्या वर्षी जुलै महिन्यामध्ये एक भूमिका घेतली. ही भूमिका घेतल्यानंतर प्रत्येक वेळी काय सांगण्यात आलं आपल्याला? ही भूमिका विकासासाठी घेतली, बरोबर? ऐकलं का नाही तुम्ही? विकासासाठी भूमिका घेतली गेली हे जेव्हा सांगितलं गेलं त्यानंतर नक्कीच हा प्रश्न पडतो, दोनशे सत्तर कोटी रुपये जर फक्त जाहिरातबाजीला करावे लागत असतील तर नक्की विकास पोचला नाही का विकास मधीच अडकला, याचं कोणीतरी आधी उत्तर दिलं पाहिजे. म्हणजे आता ताई तुम्ही पूजा ताई जर लेकराला खाऊ घातलं तर त्याला रोज सांगता काय बाळा चपाती मी बनवली बर का? तुम्ही सांगता का बाळा भाकरी मी बनवली बर का? तुम्ही त्याला सांगता का बाळा तुझं भांग मी पाडून दिला बर का? सांगितलं पाहिजे ना, का नाही सांगितलं पाहिजे? सांगितलं पाहिजे. म्हणजे बाप कधी पोराला सांगतो का लेकाला, बाळा मी तुला सायकल आणली, ही सायकल मी तुला आणली हे मी जाहीर करतो, असं सांगताय? आपलं कर्तव्य आहे का नाही? मग ज्याला मायबाप म्हणतो त्या सरकारचं सुद्धा कर्तव्य आहे ना सर्वसामान्य जनतेप्रती. मग सरकारला यात्रा काढून योजना का सांगाव्या लागतात? याचा अर्थ योजना पोचल्या नाहीत म्हणून सांगाव्या लागतात. आणि आता तर एक गुलाबी यात्रा निघाली. हा, म्हणजे नक्की रंग कुठला असावा, ज्याचा त्याचा ज्याचा तो प्रश्न असेल. पण आम्हाला असं वाटलं होतं खरं तर, कधीतरी ऐकलं होतं शेतकऱ्याचं सरकार आहे त्यामुळे काळ्या आईचा रंग असेल. कधीतरी असं ऐकलं होतं की छत्रपती शिवरायांचं महाराष्ट्र आहे म्हटल्यानंतर भगवा रंग असेल. पण कुठलाही रंग न निवडता जेव्हा गुलाबी रंग निवडला, याच्यामध्ये एक विलक्षण योगायोग्य भावांनो. याच्या आधी तेलंगणाची निवडणूक झाली, माहितीये? तेलंगणाच्या निवडणुकीमध्ये चंद्रशेखर रावांच्या पार्टीचा रंग हाच रंग होता गुलाबी. परिणाम काय झाला? पक्षाची दानादान झाली. त्यांच्या राज्यात सुद्धा congress सत्तेत आली. हाच रंग, हाच जाहिरातीचा रंग राजस्थानमध्ये आमच्या गेहलोत साहेबांनी वापरला होता. परिणाम काय झाला? राजस्थानमधलं विधानसभेतलं सरकार गेलं. आता विचार करा, इजा बिजा तिजा, तेलंगणात बी तोच रंग पडला, राजस्थानात तोच रंग पडला, आणि तोच रंग घेऊन कशकाय यात्रा निघाली. लय मोठा प्रश्न पडला. पण होत आहे कसं? आता झाकायचं म्हटल्यानंतर काय? आता मला परवा एका पत्रकारांनी विचारलं, सर लाडकी बहीण योजनेविषयी तुमचं म्हणणं काय? म्हटलं बहिणीविषयी माझ्या मनात आदर आहे, तुम्हाला पडदा योजनेविषयी बोलायचंय का? तर नाही, लाडका भाऊ योजना माहितीये, लाडकी बहीण योजना माहितीये, आता लाडकी मोलकरीण योजना काहीतरी जाहीर करणार आहेत. पण असं असताना लाडका पडदा ही कुठली योजना आहे? माहिती ऐकली? फार सोपी योजना आहे भावांनो. पंधराशे रुपयाची योजना आहे. पंधराशे रुपयात हा पडदा आहे. हा पडदा कशावर टाकायचा? तर स्वार्थासाठी केलेल्या गद्दारीवर पडदा टाकण्याची योजना म्हणजे पंधराशे रुपयाचा हा लाडका पडदा आहे. पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राचा हा इतिहास आहे. तुम्ही जर नावं घेतलीत, इतिहासातली कोणाची नावं आठवतात सांगा? चार नावं. बाजीप्रभू देशपांडे आठवतात, मुरारबाजी आठवतात, तानाजी मालुसरे आठवतात, आठवतात का नाही? सूर्याजी काकडे आठवतात, आठवतात का नाही? छत्रपती संभाजी महाराज आठवतात, छत्रपती शिवाजी महाराज आठवतात, आठवतात का नाही सगळे? याच्यातल्या कोणीही गद्दारी कधीच केली नव्हती, याच्यातल्या कोणी कधी विश्वासघात केला नव्हता. त्यामुळे महाराष्ट्र काळजावर कोरून ठेवतो ना, ती निष्ठावान माणसांची नावं कोरून ठेवतो. गद्दारांना महाराष्ट्राच्या मातीत जागा नाही. परवा मला दिल्लीत एका महत्वाच्या नेत्यांनी प्रश्न विचारला, महाराष्ट्रातल्या कुठल्या नेत्यांनी काय भूमिका घेतली? मागे मी मंचरच्या सभेत सांगितलं होतं, आता हा किस्सा नीट लक्षात घ्या. एक गाव होतं, गावात देऊळ होतं.
गावात देऊळ होतं, देवळात देव होता. देवावर गावकऱ्यांची लई श्रद्धा होती. पण गावकऱ्यांना काय वाटलं, रोज रोज आपण देवाची पूजा अर्चा प्रत्येकाला कामाधामात शक्य नाही, बरोबर का नाही? त्यामुळे त्यांनी सांगितलं, एका पुजाऱ्याला जबाबदारी दिली, गुरव म्हणा पुजारी म्हणा कुणी बी, त्या पुजाऱ्याला जबाबदारी दिली आणि त्याला सांगितलं देवाची पूजा अर्चा तूच करायची. पुजारी देवाची पूजा अर्चा करत होता रोहिणीताई. जेव्हा तो पूजा अर्चा करायचा, गावाचा विश्वास हा जसा देवावर बसला तसाच पुजाऱ्यावर सुद्धा बसला. नंतर नंतर गावाने काय केलं, देवळाच्या गाभाऱ्यात जायला पुजाऱ्यांनीच काही बंधनं टाकली आणि पुजाऱ्यांनी बंधनं टाकल्यानंतर जाणारा येणारा प्रत्येक जण पुजाऱ्याच्याच पायावर डोकं टेकायला लागला. जणू काही गावासाठी पुजारीच देव झाला. देवाच्या जागी पुजारीच गावाला दिसायला लागला. आणि एक दिवस पुजाऱ्याला काय सुचलं, कशामुळं सुचलं ते अजून कुणालाच खरं नाही कळलं. पण पुजाऱ्यांनी एक दिवस सांगितलं, आता देव बदलायचा आहे. एक दिवस पुजाऱ्यांनी सांगितलं, आता देव बदलायचा आहे. आता मला सांगा गाव काय करणार? आ? पस्तीस वर्ष आवाज फुटायला लागली, आता आवाज फुटलाय तर जरा घुमू द्या. गावाने काय ठरवलंय? मग जर हे ठरवायचं असेल तर देव आमचा बदलणार नाही. आमचा देव आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब होते, आहेत, या पुढे राहतील. आणि जर कोणी देव बदलायचा प्रयत्न करत असेल तर मग पुजारी बदलण्याशिवाय पर्याय नाही. ही गोष्ट प्रत्येकाने आपल्या काळजावर कोरून ठेवा.
माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा.
कारण तुमचं माझं आयुष्य बदललं, तुमचं माझं आयुष्य बदललं. सपराच्या घरातून स्लॅबच्या घरात राहायला गेलो. जेव्हा खडत्यात तर रस्त्यावरून जात असताना दुचाकीच्या जागी चार चाकी आली, तेव्हा तुमच्या माझ्या प्रत्येकाच्या सात बाऱ्यावर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांची कृतज्ञता लिहिलेली आहे. आज नागपंचमीचा दिवस आहे, त्यामुळे नागपंचमीच्या दिवसाकडे दोन प्रकारे बघतात या सणाकडे. एक सण असा असतो, काही जणांनी मला सांगितलं नागपंचमीचा सण म्हणजे काय? म्हटलं नागपंचमीचा सण म्हणजे सापाला दूध पाजतात, नागाला दूध पाजतात. म्हणलं नाही नाही, तसं वाईट वाटून घेऊ नका, सध्याच्या महाराष्ट्राच्या राजकारणामुळे लोकांना वाटत असेल, पण नागपंचमीचा सण म्हणजे नागदेवतेविषयी कृतज्ञता दाखवण्याचा सण आहे. पण त्याच वेळी काय होतं, टोपली घेऊन गारुडी येतो, गारुडी पुंगी वाजवतो, नागाला डोळ्याला लावतो. असं पण आपल्याला लहानपणी चित्र बघायला मिळालं का नाही?
भावांनो, सध्याच्या सरकारचं तेच झालंय की पण गारुडी जेव्हा ते करत असतो तेव्हा नागाचे दात मात्र काढले असतात. त्या पद्धतीने जनतेचा स्वाभिमान काढलाय आणि योजनांची पुंगी वाजवून जनतेला खुश करण्याचा प्रयत्न चालू आहे. याला भुलू नका. जी कृतज्ञता आहे ती आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांशी कृतज्ञता आहे, ती सर्वसामान्य शेतकऱ्याशी निष्ठा आहे, ती सर्वसामान्य माता भगिनीची, सर्वसामान्य युवकाच्या भवितव्याची निष्ठा आहे. जाता जाता फक्त एक प्रसंग सांगतो. शिवस्वराज्य यात्रा छत्रपती शिवाजी महाराजांच्या कृपेने सुरू झालेली ही छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार घेऊन पुढे जाणारी यात्रा आहे. मगाशी निकम साहेबांनी ही गोष्ट सांगितली. हे जेव्हा निकम साहेब सांगत होते ना तेव्हा एकच गोष्ट फार महत्वाची समोर येते की भावांनो, जेव्हा योद्धा शरण जात नाही तेव्हा त्याला बदनाम करण्याचा प्रयत्न होतो, तेव्हा त्याच्या पाठीत खंजीर खुपसण्याचा प्रयत्न होतो. माझी तुम्हाला विनंती आहे, जेव्हा हा योद्धा छातीची ढाल करून तुमच्यासाठी लढतोय तेव्हा त्याच्या पाठीत कोणी खंजीर खुपसू नये, म्हणून तुमच्या हातांची आशीर्वादाची ढाल त्याच्या पाठीशी बांधणं हे तुमच्या माझ्या प्रत्येकाचं कर्तव्य आहे. कारण असाच प्रसंग हा शिवकाळात होता. पुरंदरच्या पायथ्याशी लढाई सुरू होती. मुरारबाजी देशपांडे लढत होते. मुरारबाजी देशपांडे लढत असताना समोर दिलेर खान होता. दिलेर खान चाट झाला मुरारबाजींचं शौर्य बघून. एका पॉइंटला दिलेर खानानं युद्ध थांबवलं. युद्ध थांबवलं आणि मुरारबाजीला सांगितलं, बाजी हमारी तरफ आ जाओ, बादशाह तुमचं कौतुक करतील. साडेतीनशे वर्षापूर्वीची गोष्ट आहे. योद्धा चांगला लढत होता. योद्धा चांगला लढत असताना दिलेर खानाने सांगितलं, आमच्या बाजूला ये, आम्ही तुम्हाला जहागिरी देऊ, आमच्या बाजूला ये, आम्ही तुम्हाला धनदौलत देऊ. साडेतीनशे वर्षापूर्वी मुरारबाजींनी सांगितलं, अरे थुत तुमच्या जहागिरीवर, धन्याशी बेईमानी होणार नाही, राजांशी बेईमानी होणार नाही. साडेतीनशे वर्षांपूर्वी ते होतं. साडेतीनशे वर्षांनंतर असं आलं की एकच फक्त गोष्ट आली, युद्ध सुरू झालंच नाही, फक्त दोन नोटिशी आल्या आणि कोणीच म्हणलं नाही स्वाभिमानासाठी थांबतो. तवा जहागिरी होती, आता मंत्रिपदाची खुर्ची होती, टुनकन उडी मारून इकडचे तिकडे गेले. आणि मग हा प्रश्न पडतो, मग नक्की महाराष्ट्राच्या स्वाभिमानाविषयी लोक का बोलत नाहीत? हा जेव्हा प्रश्न पडतो तेव्हा त्याचं उत्तर इथं दडलंय. आणि आपल्याला जो जागवायचा तो महाराष्ट्र जागवायचा आहे, तो स्वाभिमानी महाराष्ट्र जागवायचा आहे. कारण अर्थसंकल्प झाला, अर्थसंकल्प झाल्यानंतर जेव्हा माना खाली घालून महाराष्ट्राच्या महायुतीच्या सरकारनं अर्थसंकल्पाचं कौतुक केलं, तुम्हाला मला प्रत्येकाला कळत होतं ना. अहो, पायात घालायच्या चप्पल पासून अंगात घालायच्या कपड्यापर्यंत प्रत्येकावर जीएसटी देतो. जीएसटी देणारं देशातलं सगळ्यात महत्वाचं राज्य कुठलं असेल तर ते महाराष्ट्र असेल. महाराष्ट्राच्या सत्तेत जे बसलेत ते माना खाली खाली घालून कौतुक करत होते. कोणाचीही हिंमत झाली नाही हे बोलायची का जर बिहारला एवढे हजार कोटी देता, जर आंध्र प्रदेशला एवढे हजार कोटी देता, तर माझा महाराष्ट्र हा कणखर राकट घामाच्या धारांनी भिजणारा महाराष्ट्र तुमच्या तिजोरीत एवढी भर घालतो, माझ्या महाराष्ट्राच्या हक्काचा आम्हाला द्या. हे सांगण्याची कुणाची हिंमत झाली नाही. हे का होत नाही? नजरेत नजर घालून गर्जना फोडण्यासाठी वाघाचं काळीज लागतं, पाठीचा कणा ताठ लागतो. जर लाचारीनं कारवाईच्या भीतीपोटी पावलांकडे नजर असली तर नजरेला नजर कधी भिडत नाही. आणि आता आपल्याला सरकार आणायचंय ते नजरेला नजर भिडवून महाराष्ट्राच्या हिताची भाषा करणारं सरकार आणायचंय. काळ्या दगडावरची रेघ आहे. लोकसभेची आकडेवारी जर बघितली मतदानाची तर एकशे अठ्ठावन्न मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीला आघाडी आहे. किती? एकशे अठ्ठावन्न. तुम्हाला वाटतंय का वातावरण बदलले का आणखी चांगलं झालंय? लोकसभेपेक्षा वातावरण आणखी चांगलं आहे ना? हा, आहे का नाही? मग हे जर चांगलं वातावरण असेल तर महाविकास आघाडीचं सरकार येणार. ही काळ्या दगडावरची रेघ आहे. आणि जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार येईल तेव्हा सत्तेतले मंत्री माझ्या आदिवासी मुलांच्या जेवणामध्ये आळ्या निघाल्या, दुधामध्ये आळ्या निघाल्या तर मूग घेऊन गप्प बसणार नाहीत, तर त्याला फोडून काढून त्याला जाब विचारतील ही परिस्थिती का निर्माण झाली. ते महाविकास आघाडीचे जे कोणी मंत्री असतील, हे महाविकास आघाडीचे मंत्री माझ्या कांदा उत्पादक शेतकऱ्यासाठी, आमचे चेअरमन बसले तिकडे, शेकडो लिटरचं दूध आहे रोजचं, माझ्या दूध उत्पादक शेतकऱ्यासाठी हिरहिरीनं छातीचा कोट करून उभे राहतील. तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वप्नातलं रयतेचं राज्य पुन्हा या महाराष्ट्रात येईल. आणि त्यासाठी माझी तुम्हा आंबेगावकरांना कळकळीची विनंती आहे, पुढाकार आपण घ्यायचा आहे. तुमच्या माझ्यावरची जबाबदारी वेगळी आहे, लक्षात ठेवा. विशेषतः आंबेगावकरांनो, महाराष्ट्रभर फिरणार आहे मी. हा, महाराष्ट्रभर फिरत असताना कुठं पण बाळासाहेब विचारलं नाही पाहिजे मला लोकांनी. नंतर विधानसभेच्या प्रचाराला फिरणार आहे, नंतर आता शिवस्वराज्य यात्रा घेऊन फिरणार आहे, कुठंच विचारलं नाही पाहिजे मागं काय चाललंय. कारण ज्याचा बाले किल्ला मजबूत त्याचा गड मजबूत, आणि गड मजबूत असला तर मुलुकगिरीला जाता येतंय. त्यामुळे बाले किल्ला तुमच्या प्रत्येकाच्या हातात देतोय, तुम्ही तो नक्की राखाल आणि महाविकास आघाडीचाच आमदार या आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघामध्ये कराल असा विश्वास व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.
धन्यवाद खासदार साहेब. आणि यानंतर एक सन्मान.